Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक येथे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला आहे. मांडवे बुद्रुक ग्रामपंचायत माध्यमिक विद्यालय मांडवे बुद्रुक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवे बुद्रुक या तीनही ठिकाणी ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मांडवे बुद्रुक येथील सर्व ग्रामस्थ, मुळाखोरे माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक यांची उपस्थिती होती. सर्व विद्यार्थ्यांनी गावाला फेरी मारून ध्वजारोहण संपन्न करण्यात आला. तर या ध्वजारोहणाच्या निमित्तानं गरजू विद्यार्थ्यांना संगमनेर कॅनरा बँकेच्या वतीनं 24,000 रुपये शिष्यवृत्ती देण्यात आली. तर मुळाखोरे माध्यमिक विद्यालय मांडवे बुद्रुक आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडवे बुद्रुक या दोन शाळेला मांडवे बुद्रुक गावचे सुपुत्र प्राध्यापक डॉक्टर अण्णासाहेब सखाराम खेमनर यांनी 51,000 रुपयांची देणगी दिली आहे. तर सर्व ग्रामस्थांचे आभार दोनही शाळेंनी मानले आहेत.
नमस्कार, मी मुख्याध्यापक श्री खरात भाऊसाहेब मारुती, मुळाखोरे माध्यमिक विद्यालय मांडवे बुद्रुक या ठिकाणी आज 15 ऑगस्ट हा मोठ्या उत्साहाने पार पाडला. यामध्ये माध्यमिक विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या दोघांच्या संयुक्तरित्या चांगल्या प्रकारे उत्साहपणे 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या आनंदाने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, यामध्ये विशेष म्हणजे ग्रामस्थांनी मोठ्या संख्येनं भाग घेतला. त्याचप्रमाणे विविध अशा कवायती झाल्या, संचलन झालं, लेझिम पथक झालं, भरपूर असे सांस्कृतिक कार्यक्रम झाले आणि शेवटी आपल्या गावचे सरपंच असतील, विविध कार्य सोसायटीचे चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्वांना या 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. त्याचप्रमाणे मुळाखोरे माध्यमिक विद्यालयामध्ये कॅनरा बँकचे व्यवस्थापक, त्याचप्रमाणे तेथील सर्व कर्मचारी हे या कार्यक्रमाला हजर होते. त्यानिमित्ताने त्यांनी गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी इयत्ता 5वी ते 10वीच्या मुलींना प्रत्येकी 3,000 व 5,000 अशी शिष्यवृत्ती बहाल केली. त्यांचे विद्यालयाच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
हर्षल ठाकरे, माझे सहकारी वर्ग भूषण बर्वे सर यांच्यासोबत आज 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त कॅनरा बँक भारत सरकार उपक्रम यांचा कॅनरा विद्या ज्योती हा CSR फंडांतर्गत शिष्यवृत्ती वाटपाचा कार्यक्रम होता. तो मुळाखोरे माध्यमिक विद्यालय मांडवे बुद्रुक येथील विद्यार्थिनी इयत्ता 6वी ते 10वीच्या, 5वी ते 10वीच्या एकूण 6 विद्यार्थ्यांना एकूण 24,000 रुपये स्कॉलरशिपचे वाटप आज या शुभमुहूर्तावर झाले आहे. आणि कॅनरा बँक संगमनेर परिवार त्यांच्या उत्साहात अगदी मनापासून सहभागी आहे.
प्रतिनिधी रमजान शेख.